नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय किसान शेती सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशीवरती जो काही पाते फुलामध्ये आहे, तर कपाशीवरती कुठली फवारणी करण्यात गेली पाहिजे खास करून अमावस्येसाठी, हे या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला सांगणार आहे. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नागार्जुना कंपनीचे जे काय आहे Profex Super, हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml त्या ठिकाणी याची फवारणी करायची आहे. त्याच्याचबरोबर त्याच्या जोडीला हे जे काय आहे बाजार कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध असलेले निंबोळी अर्क, हे 1 ते 1.5 ml प्रति लिटर पाण्यासाठी याचे प्रमाण Profex Super बरोबर वापरायचे आहे. आणि जे काही बोंडाळे असते त्याचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी मार्केटमध्ये उपलब्ध असणारे रायपर प्रोक्लेम हे जे काय आहे emamectin benzoate असणारा घटक हे एकरी 100 ग्रॅम त्या ठिकाणी याच्या Profex Super बरोबर वापरायचे आहे, जेणेकरून कपाशी या पिकावरती जो काही बोंडाळीचा प्रादुर्भाव होत असतो तर तो याची फवारणी केल्यानंतर त्या ठिकाणी कमी होणार आहे आणि कपाशीचे पीक हे अतिशय चांगले सुस्थितीत राहून चांगला कापूस हा त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो येत असतो. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.